आता आपण गंगालदरेमध्ये आहोत. गंगालदरेमध्ये एका विवाहितेचा अतिशय निर्दयपणे खून करण्यात आलेला आहे. माझ्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर हेच ते विवाहितेचं घर आहे आणि तिच्या नवऱ्यानेच खरं तर तिचा खून केलेला आहे. अगदी त्या गोष्टीचा एव्हिडन्स देखील आहे. अं, म्हणजे ती खरं तर ज्यांच्याकडे कामाला होती ती विवाहिता, त्या महिलांसोबत खरं तर ती आणि तिच्यासोबत अजून एक महिला अशा तिघीजणी या ठिकाणी आल्या होत्या. आणि जिचा आता खरं तर अ, मृत्यू झाला आहे तिच्या मुलाच्या कागदपत्रांसंदर्भात, तिचं खरं तर हे दुसरं लग्न होतं व तिच्या मुलाच्या कागदपत्रांसंदर्भात ती महिला या ठिकाणी आली होती. या ठिकाणी आल्यानंतर तिचा हा जो पती आहे त्याच्यामध्ये आणि तिच्यामध्ये काहीतरी कारणावरून वाद झाले. वाद झाल्यानंतर ह्या ज्या दोन महिला होत्या या दोन महिलांसमोर खरं तर तिच्या नवऱ्याने तिचा अतिशय निर्दयपणे कोयत्याने खून केलेला आहे. अतिशय भयानक घटना या ठिकाणी झालेली आहे. हा जो काही खून झालेला आहे ह्या सगळ्या खुनाची पार्श्वभूमी आणि नेमकी याचं कारण काय ह्या सगळ्या गोष्टीचा आपण आता आढावा घेऊयात. ताई नमस्कार, तुमचं नाव काय?
मीना.
पूर्ण नाव?
मीना अनिल धादवड.
बरं, नेमकी इथं काय घटना झाली?
सर आम्ही पहिल्यांदा आलो इथं, आम्ही तिघीजणी होतो.
कोण कोण?
मग आमच्या म- आम्ही ज्यांच्याकडे कामाला आहेत ना त्या ताई होत्या, मी होते, माझी मुलगी आणि अलका ताई होत्या.
म्हणजे तुम्ही सगळे कुठून आले होते?
आम्ही घोडेगाववरून आलो होतो.
घोडेगावहून. बरं. हं.
मग त्यांचे कागदपत्रे त्यांचा नवरा घेऊन आला होता, अलका ताईंचे.
कोणाची? अलकाताईंची, म्हणजे ज्यांचे आता मृत्यू झाले त्यांची.
हां.
हं.
तर मग आम्ही त्यांच्याकडे मागितले का कागदपत्र द्या म्हणून, तर त्यांनी नाही दिले.
हं. बरं.
आम्ही त्यांना समजून पण सांगायचा प्रयत्न केला का कागदपत्र ते त्यांच्या मुलाला शिक्षणासाठी पाहिजे होते, ॲडमिशनसाठी, तर सगळे ओरिजिनल कागदपत्र घेऊन आले होते.
हं.
तर त्यांनी काही दिलं नाही. मग त्यांनी लगेच भांडायला सुरुवात केली, मारामारी, आणि मग त्यांना मारलं.
हं. म्हणजे तुम्ही समोर पाहिलं हे सगळं?
हा, आम्ही इथेच होते सर, आणि तो आमच्या मागं पण लागला.
हं. म्हणजे काय घटना झाली नेमकी तिथं?
मग तिघ जण कसं बसणार आपण?
म्हणजे कशावरून वाद झाला नेमकी तो?
नवरा बायकोचं भांडण झालं.
नवरा बायकोचा. मग त्याच्यातून त्यांनी कशाने वार केली?
कोयत्याने मारलं सर.
कोयत्याने वार केली.
हां.
जागीच मृत्यू झाला त्यांचा. म्हणजे तुम्ही त्यांना सांगायचा प्रयत्न केला असेल ना की असं करू नका किंवा काय?
हा सर, आम्ही सांगितलं ना, त्या ताई पण बोलत होत्या का असं नको करू, असं नको करू, पण नाही ऐकलं.
हं. हं. त्यानंतर कुठं गेले ते पळून?
सर आ- ते इथेच होते
हं.
आणि मग आम्ही आमच्या मागं पण सर तो तिथपर्यंत आला.
म्हणजे तुम्हाला मारण्यासाठी तुमच्या माग?
आमच्या मागे पण कोयता घेऊन येत होता.
हं.
माझी मुलगी होती छोटी चार वर्षाची, त्या ताई पण होत्या.
हं.
आम्ही पळत पळत गेलो, मग तो पण आमच्या मागं कोयता घेऊन सर तिथपर्यंत आला होता.
नंतर कुठे गेला तो?
म्हणजे तिथून पुढं काय झालं तिथून पुढं काय झालं मग?
सर मग तिथनं पुढं आम्ही न- म्हणजे घाबरलो ना सर, त्याच्या हातात कोयता होता, आम्हाला पण मारेल असं वाटलं.
हं.
मग आम्ही पण अ, गाडीकडे गेलो.
गाडीकडे गेले तुम्ही आणि तो पळून गेला.
हां.
ठीक. सर, खरं तर गंगाळदरीमध्ये एक खुनाची घटना झालेली आहे, नेमकी काय अ, विषय आहे तो?
गंगाळदरीमध्ये जी खुनाची घटना जी झाली, आज दुपारी अ, दीड वाजण्याच्या सुमारास इथे तीन महिला आल्या होत्या आंबेगाव तालुक्यातल्या. त्यामध्ये आरोपी जो आहे त्याची पत्नी होती आणि पत्नीची मैत्रीण आणि त्यांची मालकीन. तर त्या मालकिनीकडे हे दोघी जणी काम करत होत्या. पण ही जी मयत महिला जी आहे तिचा पाच वर्षाचा मुलगा जो आहे तो ॲडमिशन घेण्यासाठी तिचे कागदपत्र नवऱ्याकडे मागायला आली होती. तो नवरा कागदपत्र देत नव्हता, म्हणून त्यांच्यात शाब्दिक बोलाचाल बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीतून रूपांतरातून त्यांनी कोयता काढला आणि कोयत्याचे तिच्या डोक्यावरती वार केलाय आणि त्याच्यामध्ये एक पस्तीस वर्षाची महिला जी आहे ती मयत झालेली आहे आणि आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. एवढीच घटना मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.